संस्काराचा या ठिकाणी समारोप होतोय. उपस्थित सर्व बालसंस्कार प्रशिक्षण शिबिराचा आज या ठिकाणी समारोप होतोय. त्या निमित्तानं उपस्थित जे श्री सूर्याजी महाराज भोसले तसेच सर्व आमचे अप्पाबे, सर्व वारकरी आणि सांप्रदायिक या सांप्रदायिक मधील सर्व वारकरी पंथातील तुम्ही आम्ही सर्वजण आहोतच. आणि या निमित्तानं या आमचे सर्व उपस्थित बालमित्र, माझ्या माता भगिनी, आज या निमित्तानं या शिबिराचा समारोप होत असताना महाराजांनी मला पाठीमागे सुरुवातीच्या ह्याला बोलवत होतं, परंतु रोजचा दिनक्रम रोजचा ह्याच्यात आज जवळजवळ 35 लग्न आहे. पण ते प्रत्येकाची अपेक्षा आहे की आमदारांनी 5 मिनिट तर आलंच पाहिजे. आता त्या टोकावरून या टोकावरून फिरण्याची जरा कसरत होतीये, पण हरकत नाही. लोकांना त्यामध्ये जर समाधान मिळत असेल तर लोकांच्या समाधानासाठी आपल्याला आपले कष्ट जरी पडत असेल तर ते समाधान मिळवून देणं हे आपलं क्रमप्राप्त कर्तव्य आहे. ते कर्तव्य आज या ठिकाणी पार पाडत असताना मला आज या समारोपाला सुद्धा थोडासा उशीर झाला, त्याबद्दल मी सगळ्यांची आपल्याला दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला मी मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देत असताना खरं म्हणजे हे कार्यक्रम मी पाठीमागे बऱ्याचशा ठिकाणी मी बोलत असताना मी सांगतोय की आपला धर्म टिकला पाहिजे, हा वारकरी संप्रदाय टिकला पाहिजे. आणि या वारकरी संप्रदाय टिकवण्यासाठी येणारी पिढी ही या पिढीला सुद्धा या आपल्या वारकरी संप्रदायाचा गोडवा लागला पाहिजे, वारकरी संप्रदाय कळला पाहिजे. कारण आज आपल्याला आपण बघतोय नवीन जनरेशन जे आहे, नवीन जनरेशन आपल्यापेक्षा एवढ्या फास्ट आहे की काही विचारू नका. म्हणजे आज प्रत्येकाच्या घरातली पोरं, आपल्याला कधी लहानपणी मोबाईल कॉम्प्युटर कधी बघायला मिळत नव्हतं, पण आजची पोरं ही नवीन जी पोरं आहे ती आज पहिलीला दुसरीला, म्हणजे पहिली दुसरी तर लांबच, जन्मल्यानंतर 2 वर्षाचं पोरग सुद्धा, 2-2.5 वर्षाचं पोरग सुद्धा त्याला मोबाईल आईनं दिल्याशिवाय जेवण करत नाही. ते आपल्याला सांगत नाही, बरोबर का?
तर अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. म्हणजे पिढी खूप प्रचंड आपल्या पुढच्या आहे. तर या पिढीला टेक्नॉलॉजीचं सामर्थ्य, टेक्नॉलॉजीचं नॉलेज, टेक्नॉलॉजी बुद्धी आज त्यांच्याकडे आज 100% आहेच आहे. परंतु हे असत असताना आपला धर्म काय म्हणतोय याचं सुद्धा संस्कार करणं खूप महत्वाचं आहे. मी बऱ्याचशा भाषणामध्ये मी सांगत असतोय की माझ्या एका मित्राच्या मुलाला मी त्याला सांगितलं होतं, अरे बाबा तू असं असं महाभारताचं हे वाच, कृष्णाने जो संदेश दिला तो तू त्या ठिकाणी वाचला पाहिजे. तर हे सगळं सांगत होतं. मग त्याच्यात त्या ठिकाणी मी त्याला विचारलं एक दिवशी, असंच मध्ये आधी विचारत होतो, तर कितवा अध्याय चालू आहे तुझा? तर ते म्हणला 7वा चालू आहे. बरं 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 झालं बाबा, म्हणजे तुझं वाचन तरी चालू आहे. मग मी म्हणलं कसं काय चालू आहे, काय चाललंय म्हणलं, त्यात काय अध्याय म्हटलंय? काय नाही म्हणलं काका तुम्हाला काय सांगायचं म्हणलं, 7 पांडव होते म्हणून. मला हे 7 पांडव आहे, 7 अध्याय जर सांगून 7 पांडव जर मला सांगत असेल तर त्याने किती वाचलंय हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. त्यामुळं या नवीन पिढीला हे आपला धर्म, आपले संस्कार, हे सगळं वारकरी संप्रदाय हे टिकला पाहिजे आणि पुढं चालला पाहिजे. याकरता नवीन पिढीला या निमित्तानं खऱ्या अर्थाने भोसले महाराज आपण सर्वजण या निमित्तानं एक चांगली हा बाल संस्कार प्रशिक्षणाचा जो कार्यक्रम आजचा अतिशय सुंदर आहे. आणि नक्कीच मला खूप इच्छा असताना सुद्धा या ठिकाणी मी येऊ शकलो नाही, परंतु याची दिलगिरी तर व्यक्त केलेलीच आहे. मी आपल्याला या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, आज जरी या ठिकाणी छोट्या प्रमाणात भरवत असेल तर पुढील काळामध्ये मोठ्या प्रमाणात आपण भरवू. आपल्या सगळ्यांना मी सदिच्छा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण.